सोलापूर विमानतळावर आधी टँकरनं इंधन पुरवठा करून लवकरात लवकर विमानसेवा सुरू करा, शिवाय नाईट लँडिंगचीही सोय करा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिल्या.
होटगी रोड विमानतळावर येणाऱ्या विमानांना टँकरनं इंधन पुरवठा करा. विमानतळावर मिनी पेट्रोल पंप सुरू होण्यापूर्वीच टँकरनं इंधन पुरवठा करून लवकरात लवकर विमानसेवा सुरू करा, तसंच नाईट लँडिंगची सोय करण्याची सूचना देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारच्या बैठकीत अधिकाऱ्यांना केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच केंद्रीय नागरी वाहतूक विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी मुंबईत सोलापूर विमानतळासंदर्भात बैठक घेतली. या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह विमानतळ अधिकारी आणि महापालिका अधिकाऱ्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे हजेरी लावली. टँकरनं इंधन पुरवठा झाल्यास विमानसेवा सुरू करता येईल, त्यासाठी काही अडचणी येणार नाहीत, असं फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीकडून स्पष्ट करण्यात आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एच पी सी एल कंपनीकडून टँकरनं इंधन पुरवठा करून घेण्याच्या सूचना केल्या. एच पी सी एल कंपनीनं देखील तशी तयारी दर्शवल्यानं इंधनाचा प्रश्न सुटल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान राज्यातील बारा विमानतळ प्रशासनाची मुख्यमंत्र्यांनी सोमवारी बैठक घेतली. या बैठकीत सर्वात शेवटी सोलापूर विमानतळाच्या प्रश्नावर चर्चा झाली. विमानसेवा सुरू करण्यास येणाऱ्या अडचणींसंदर्भात अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर दोन मिनिटात सादरीकरण केलं आणि एकूणच पूर्ण झालेल्या कामांची यादी देखील वाचून दाखवली. दरम्यान लवकरात लवकर विमानसेवा सुरू करण्याच्या सूचना विमान कंपनीसह सोलापुरातील अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी केल्या. सोलापूर ते हैदराबाद तसंच सोलापूर ते बंगळूर मार्गावर विमानसेवा सुरू करण्यास इंडिगो विमान कंपनीनं सकारात्मकता दर्शवली आहे, परंतु या संदर्भात प्रशासकीय पातळीवर प्रयत्न आवश्यक आहेत. सध्या सोलापूर ते मुंबई तसंच सोलापूर ते गोवा या मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीकडे पाठपुरावा सुरू आहे. विमानतळावर इंधनाची सोय केल्यानंतर फ्लाय नाईन्टी वन कंपनी सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यास उत्सुक आहे. दरम्यान अधिकाऱ्यांनी दिलेल्या एकूणच माहितीनुसार पंधरा फेब्रुवारीनंतर सोलापुरातून विमानसेवा सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.